शिवजयंती निमित्त आता सध्या डेकोरेशन चालू आहे इथं स्टँडवर. आणि आता इथं बॅनर उभा करायचा आपणाला.
दमला काय बसून खांदालाय होय? पारवणी गडे लागा, पारवणी गडे पार कशाला लागते खड्डा काढायला?
अरे बसून खायला नाही, ते वरून त्या ह्याच्यावर चाललाय नेम रे पाईपवर.
होय ते ना रे गडी पारवणी आणि खांदाला पार कशाला लागते तुला?
ती पाईप फुटते रे येड्या म्हणून.
पाणी करण्यासाठी अं, बाळासाहेब नाईक नवरे सुभाष जगताप आलेला आहेत. खांदाला एक जण, माती काढायला तीन जण, कसं रे?
ते पाईप तेवढे फुट नका रे बाबा.
हम्म.
या ठिकाणी आज आमचे आमचे बंधू मित्र, जिवलग मित्र माधव जगताप हे मॉन्स्टर पाजणार आहेत.
आडव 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 चालू.
नाही नाही, मॉन्टर नाही ना, टिंग नाही,
मॉन्स्टार जाऊ दे, उसा रस तर पाच बंद केला, चालू आहे.
काय सुद्धा नका. चाल रस पाजतो बघ काय रस प्यायला या म्हणलं मग.
काय बाबा वाढदिवस
<laughs> भाऊ आहे आपला, भाऊ आहे आपला.
काय भावा लागा वाढ. पाईपचा उपयोगच आहे कसा
ए फोन लाईनचा पाईप आहे काढताल.
झालाय तसा विषय म्हणून सांगायला
नाही नाही फोटो द्या, फोटाचं काय नाही, आत केबल असते, पाईपाकडे जाऊ नका, पण केबल आहे त्यात.
<laughs> पाईपच पडला, पाईपच पडलाय ना.
विषय कुठला आहे?
आवल आवल खड्डा खान टाइमपास करू नको, हजेरी मिळत नाही वाजची.
फोटो दे, फोटो दे, केबल आहे पण ते बॅनरला अडचण येते.
भाकरीवर आपली चालते, पण भाकरी हाजरीवर
खाली बघून आण रे.
पायावर हाणून.
उद्या तर राहणार नाही एम जी.
काय उद्या जाणार रे?
उद्या जाणार रे, उद्या मोडून निघालाय ती.
मला वाटलं आता चालाय म्हणून.
नाही नाही उद्या आणणार.
चप्पल पाहिली आहे काय टाकला?
उद्या जायला ट्रॅक्टर आणायला.
चप्पल ट्रॅक्टरचा काय सामान आहे ते? संभाजी महाराज बलिदान मास पडले रे. तुलाच नसतं काय तर बोल की, त्याच्या हातावर बोटावर आणशील.
तर इथं बघू शकता शिवजयंती निमित्त बॅनर तिथे आले का आडवं?
मायम बोलतो तर लावाचा आहे बॅनर, लावाचा. मी बोललोय सगळं सगळं बोललोय.
बोलाय मग आता आणि वेगळं काय सांगा?
बॅनर लावायचं काम चालू आहे आणि बॅनर झाले युट्यूबवर आमचा आम्हाला ही पाजणार आहे, ते स्टिंग पाजणार आहे ते. मी व्हिडिओ काढायला लागलोय.
स्टिंग नाही ना काय नाही, पिवटला पिवटला उसा रस पेने स्टिंग नाही ना काय नाही.
नाही नाही अरे ते व्हिडिओ व्हिडिओ शेतकरी मोठं का बरं रस पाच दोन दोन गालास रस प्यायला म्हणलं माय.
शेतकरी मोठं करायचं, बाहेरच्या कंपनी मोठं करायचं. हा
मुळताय.
दहा हजार इथं खर्च होणार आहे ना, ती मायनसच केलं.
नाही, त्यानं आंघोळ केली नाही लागा उद जास्त उठल्यावर ते फाटतच.
<laughs> ए
हे लागा दगडा का अपदा लावलाय
हे काढ बाहेर.
बघ, अरे लात मारली तर पाणी काढतोय तो, त्यामुळे दगड फोडायचं काय.
हा पार वाकवायचं जमत नाही आम्हाला.
बरी काय तर लाल काय तर
ए ही बसताय.
बसतंय. काय झालं पहिल्यांदा हे बॅनर जरा डिजिटलवाल्याकडं दोन फुटानं लांबी कमी आली, त्यामुळं थोडा तिकडं फ्रेम तयार आहे दुसरी एक इथं लावा जात. तिकडं तयारी चालू आहे जोरात.
लाल परी नाहीच आता, तांबडी पांढरी परी झाली, लाल परी काय राहिली नाही. कंडक्टर बी आमच्या गावातलाच आहे, पण आता दिसायच नाही तुम्हाला. रामभाव मध्ये तर रामभाव इकडे बघ, इकडे बघ. ही ब्लॉगर तिकडे आहे, पण मीच बोलायला लागलोय. माझं काय तोंड तुम्हाला धावत नाही. नाही काय चॅनलचा मालक इथं आहे, पण बोलणार वेगळाच आहे. त्यात आलेले पैसे मला द्यायचं ब्लॉगचं. अध्यक्ष जरा तापले तर जरा हुकलंय, जरा राडा झालाय जरा. इकडे मॅनेजमेंट करायला बघायला ते दीड फुटानं कमी आलाय जरा. काय चालू आहे आता नियोजन त्यांचं, हे असं पद्धतीनं आहे. बॅनर धावा. अरे प्रेमानं जेवढं होईल तेवढं करायचं असतं. तू दाब द्यायला का युट्यूब चॅनल आहे म्हणून दाब देतो का सगळ्याला? त्याचं या पोराचं पानं पानं पकड कोणीतरी लपून ठेवते.
आमच्याकडे झेंडा गाडीला बसून मिळतील म्हणून
कोणाला झेंडा बसवा. ए माऊली इकडे बघ, माऊल्या इकडे बघ, इकडे बघ. ए अरे तुझे माणसं पाठवतो झेंड्याला, झेंडा लावायला इकडं.
कालवा करते नाही बघू वर्गी. आमच्या इथे गाडीला झेंडा बसून मिळतील म्हणून पानपट्टी सहित सगळं आहे. मी रे कसं काय व्हिडिओ मध्ये का नको समजी येते तिला.
माऊली नवरदेव बाय, नवरदेव बावी नवरदेव रावण.
एवढेच दोन बोट करते. हा कोण तू काय बोलायचं काय तर. हा
अरे काय ते काय तुला काय इकडे बघ.
हा लावू चला जेसीबी आणाय कोणा तर.
ना आता आला तिकडे मामाची गाडी.
गोर चढाय कुठवर चढणार तू?
अरे नसते परवानगी घ्यायची आपल्याला जायला.
माधव हे जरा इकडे सांगा, बॅनर कशा प्रकारे चिटकलाय?
बॅनर एक नंबर चटकवते. सानवी डिजिटल. गाव कुठलं आहे रे? मळगे.
कुठलं का?
तांडूर
हा एकदम रा नाद खोळा डीजे डिजिटल डिजिटल छापलेला आहेत.
डीजे
डिजिटल उभा केलं दाखवतो तुम्हाला.
रामभाऊला बेगी
सोडा तिकडं सोडा. चिटकावला धर की तांग लगा तू ढिलं सोड. तास गेला.
अरे तिकडे वड की, अरे वडा की. असल्याच आपलं तरी छप्पन गुड्या पडते त्या.
यांचं असं म्हणणं आहे, ह्या अनुभवी माणसानं बॅनर एक नंबर छापलेला आहे, आपलं ही एक नंबर चिटकावून घेतलेला आहे आणि या पोरांना जमत नाही हे यांचं नियोजन सांगायला लागली ते.
नियोजन म्हणजे एक नंबर टोंका नियोजन झालंय सगळं. भागात टॉप. एक टाव जरा झेंड बसवायला मी
आमच्या इकडे गाडीला झेंडा बसून मिळते. इकडे बघा फाउंडेशन सहित. हा पानावर
टावला. अरे काय झालं रे, खाल्लं.
दिले आहे.
ए ठेवा खाली ठेवा.
ए लेवल आहे, ओके, काय अडचण नाही.
तर मंडळी शिवजयंती तयारी एकदम जोरात सुरू होती म्हणल्यावर आपण बी आपली गाडी मस्तपैकी चकाचक धुवून घेतली. आपल्या गाडीला आता नादखोळा झेंडा लावायचा आता.
तर आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या निमित्त आपल्या महाराजांची जयंती जयंतीनिमित्त सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. राम राम मंडळी, आम्ही निघालो आता सध्या माधव जगताप यांचा ट्रॅक्टर आणा. शिवजयंती निमित्त आमचे मित्र दोस्त काळीज यो यो दाढीवाला यांनी ट्रॅक्टर घ्यायचं प्लॅनिंग केलेलं आहे.
बायपास घे. उडी टाकतो म्हणाले माणूस आमचा.
दोन पॉईंट नव्याण्णव.
बाबा याला तर कधी
हा गा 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 हे नाद खोळा फोटो इकडे बघा, फोटो बघा रे, फोटो बघा.
दोन पॉईंट नव्याण्णव म्हणले बरं, मी उतरणार आहे आता.
करू काय शहराचं
दोन पॉईंट नव्याण्णव, नव्याण्णव पॉईंट पाच,
बघा.
नव्याण्णव पॉईंट पंच्याण्णव.
होय होय.
हे भारी आलं फोटो.
दोन पॉईंट नव्याण्णव पॉईंट पंच्याण्णव.
तीन ए
मस्त आला फोटो.
हे चांगला आला बघ.
तीन म्हणून तुम्ही खरंच उतरणार आहे बरं.
सुहास.
अय, लागा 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 सुभाष.
माझं फोटो मला पाठवा.
कुबोटाच्या शोरूम मध्ये सध्या आम्ही आलेलो आहोत आणि आज ट्रॅक्टर घ्यायचा आहे. अजून काही ठरला नाही कुठला घ्यायचा आहे ते. कोणता ट्रॅक्टर तुम्ही घेऊ शकताय
आम्ही हा कुबोटा ट्रॅक्टर घेण्यासाठी आलोय. तुमचे चुलते माधव जगताप हे ट्रॅक्टर घेणार आहेत.
बघू शकताय तुम्ही. ए साधा याला स्टेअरिंग.
हा, ते साधं ट्रेनिंग आहे. पॉवरचा आम्ही घेणार आहात ऊस मेहनत करण्यासाठी.
तर बघा लागले ट्रॅक्टर.
राहिलेल्या दुसऱ्या ब्लॉक मध्ये
राम राम मंडळी, तर आम्ही ट्रॅक्टर घ्या शोरूम मध्ये चेकिंग करायला गेलतो, पण आम्हाला पाहिजे ती व्हरायटी त्या शोरूम मध्ये नव्हती, म्हणून आम्ही आता सोलापूर शोरूम मधून आम्ही आता मोहोळकडे निघालोय. हे आपला, अरे ह्याला पांढरं कवा लागले. तर हे कुबोटाचं मोहोळचं शोरूम आहे आणि ट्रॅक्टर तयार झालेलं आहे, बांधून बिंधून ठेवलेलं आहे. आणि ट्रॅक्टर मालक तिकडं आता कागदपत्र बघतील काय तर. महादेव जगताप यांचा ट्रॅक्टर आहे आणि ट्रॅक्टर संग रोटावेटर आहे. द्या रे सा हा नाही चक्कर जाऊ दे, वळवाला नाही. रामभाऊ तर त्या फडातल्या ट्रॅक्टरवरच करायला लागले ते.
आणि आमची घे प्रफुल इकडे, आम्ही कुठं आहे?
थांब थांब, ट्रॅक्टर घ्यायला आई हो हो.
मोठी होतंय मला टर्न हाणण्याचा. मोठं ट्रॅक्टर नाव टर्न आणायला पडतंय वाखांडले की.
एक अनुभवी ट्रॅक्टर ड्रायव्हर ट्रॅक्टरवर बसलीत, कसं वाटतंय तुम्हाला ट्रॅक्टरचं कम्फर्ट?
ट्रॅक्टर अगदी व्यवस्थित आहे असं मला वाटतंय.
हा
आणि आपल्या जगताप पाहुण्याकडून नाईक नवरे पाहुण्याचं एक पाच एकर ऊसामध्ये मेहनत केल्यानंतर समजेल ट्रॅक्टर कसा आहे.
कसं आहे कसं आहे?
हो हो,
आणि घेअर क्लच जरा दाबून बघा, सोपा आहे म्हणजे फ्री फ्रीली आहे का कसं काय?
ओके ओके, बाकी सगळं ओके जगताप पाहुणं, काय प्रॉब्लेम नाही. नाही नाही, फ्रीली एकदम एकदम फ्रीली आहे, काही सुद्धा
लय हार्ड आहे. मग घरला जाताना ह्याचा रेस वाढवावा लागणार खालनं, आपल्याला घरी पोहोचायचं लवकर.
नाही नाही, काय काय प्रॉब्लेम नाही, काय सुद्धा प्रॉब्लेम नाही.
<laughs>
अगदी
रेस खोलावं लागेल आपल्याला घरी जास्त.
त्याबद्दल तुमचं आमच्या परिवाराकडून अभिनंदन.
शिवजयंती निमित्त ट्रॅक्टर घेतलाय. कुठे गेला मालक? तो आता तुम्हाला काय सही करलाय? हा, मग काव करायचा व्हिडिओ करायचा आपल्याला. आपण मोठ्या ट्रॅक्टरला जसं डायरेक्ट मारतूल लावून बॅटरीला बॅटरी स्टार्टर चिटकवतो, तसं ह्याला करू नका असं त्या कंपनीने सांगितलेलं आहे. आणि पाच वर्षाची वॉरंटी आणि ह्यो मॉडेल आहे, वाचून बघू शकताय तुम्ही. हा, ज्योतिबा नावानं चांग भले.
पाळणा फुटला, पाहुण्याला हात म्हणजे काय विषय नाही.
नारळ असा उभा फुटलेला आहे.
पाळणाच फुटला.
आणि ट्रॅक्टर दिसायला बारका आहे पण ताकद जास्त आहे. हो आहे काय काय हो बाईस. हा, यो इथं सही करले आमचे भाऊ. ट्रॅक्टर आता झालेलं आहे आपल्या नावावर. हम्म, झालं दोन्हीकडे मस्तपैकी सही झालेले. हे आम्ही घेऊन जायचं का? हा, हे झालं. ह्यात काय आम्ही उघडायचं घरी जाऊन. आमचे मित्र प्रशांत बाप्पा सावकार उर्फ दगडू यांनी नवीन बुलेट घेतली आहे. नाद केलाय भावाने. त्यांना बुलेट घेतल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. म्हणा, सांगा की हे, फुल करा, फुल टाकी फुल करा. लाजतोय का होता त्यात? हो, ती जाळी असते, राहू द्या, काढू नका.
डबल टाकले हो, डिझेल मग जात नाही खाली व्यवस्थित.
हा.
डिझेल सांडतो.
मग हो, केअर असलो का आमची ट्रॅक्टर बाजूची दमन दमन सोडा, हळूहळू बेता नको पोच द्या. हा, आता कसं बघू. हे जळकून नव्हती, खराब होतंय तिथं लय पण अपघात होते. ओके, बस. आम्ही आहे सध्या पंपावर डिझेलवर. हे काय वाटतंय तुम्हाला ड्रायव्हिंग कशी? झाडा आड गेला रे सूर्य. तर आम्ही ट्रॅक्टर घेऊन नवा आलेलो आहे. आता सध्या आम्ही कामकीत आहे. ऐकू मडगेड्यावर माधव बसलेला आहे. बसायचे उदास काढायचा असल्यामुळे आलोय बसून. आता वाजले तर साडेपाच. आता सहा पावणे सात पर्यंत आम्ही स्टँडवर पोहोचू शकतोय सोहाळे गावात आमच्या. तर ही आहे आपल्या स्टेजची डेकोरेशनची लाईट. बघू शकताय कशी आहे, तुम्ही कमेंट करून सांगा.
शिवजयंती निमित्त सोहाळे गावात आमच्या म्हणजे रक्तदानाचं शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी सर्व गावकरी आणि ग्रामस्थ मंडळी इथं रक्तदान करून बसलेले आहेत ऑलरेडी. आणि आता मी पण करणार आहे आणि तुम्ही पण रक्तदान करा, हे चांगलं असतं आपल्या शरीरासाठी आणि दुसऱ्यांच्या शरीरासाठी सुद्धा. तर आपल्याला ही पिशवी भेटलेली आहे आणि माझं रक्त आहे ए बी पॉझिटिव्ह आणि काय तारखा वगैरे दिलेल्या आणि हा इथे लिहिले ए बी पॉझिटिव्ह.
हे हां,
हो. आणि शिवजयंती निमित्त बँकेचं नाव काय?
Akshay blood bank.
Akshay blood bank यांच्यात माझ्या थोडा दोघी अक्षय ब्लड बँक यांच्यात
मेरे को तो ऐसा धगधग हो रहा है. जरा एक्सप्रेशन झूम करा. लक्ष दे, डोळे उघड. या देव. प्रफुल, तुझी ही किती वेळ आहे रक्तदान करायची?
मी माझ्या लाईफमध्ये ही तिसरी वेळ आहे माझं रक्तदान करायची आणि ह्याच्या अगोदर लास्ट टाइम मी रक्तदान केलं होतं एक वर्षापूर्वी आणि माझी तिसरी वेळ आहे.
हां, बर. म्हणजे वर्षात एक वेळाच करतो का तू?
हा नाही, ज्या वेळेस संधी भेटती ना मला रक्तदान करण्यासाठी त्यावेळेस मी संधी ते सोडत नाही आणि रक्तदान करतो.
बर बर बर.
दाबू का?
हो, हा बॉल प्रेस करा तुम्ही.
यांना दाखवा जरा, हे आमचे डॉक्टर आहेत.
<laughs> जे डॉक्टर आहेत.
मला शिवाजी महाराज छोट्या महाराजांवर उभारलं वाटतं ना.
तर रामभाऊनी ब्लड डोनेट करायला सुरू केलेलं आहे. पिशवी भरेल आता. तुमचं ब्लड ग्रुप कोणतं सांगाय जरा?
A B positive.
तुमचं तुमचं कोणतं आहे?
ए
मग मागं बोर काय नाही, हे पॉझिटिव्ह.
नाही, ए पॉझिटिव्ह.
यांची पिशवी भरेल आता.
या ठिकाणी आपल्या राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित रक्तदान शिबिराच्या निमित्ताने आपल्या सोहाळे गावचे कर्तव्यदक्ष आणि विकासप्रिय विद्यमान उपसरपंच अमर जगताप या ठिकाणी रक्तदान करत आहेत.
मी एक सांगू, धरा धरा चालू धरा.
तसेच या ठिकाणी माजी उपसरपंच रविभाऊ जगताप हे या ठिकाणी रक्तदान करून आपल्या राजमुद्रा प्रतिष्ठानला सहकार्य करत आहेत. त्याबद्दल आम्ही राजमुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने दोन्ही आजी माजी उपसरपंचाचे आभार व्यक्त करत आहोत.
आणि याच्यासाठी एक दोन वाक्य सुचवले, रघुकुल नीत सदाचाय प्राण जाय पर वचन जाय, अशी यांची कामगिरी आमच्या इथे भेट दिलेली आहे. त्यांनी रक्त देण्यासाठी त्यांचं स्वतःचा वेळ इकडं दिलेला आहे, त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. कसं होतं बरं आहे?
होय, इतका कसा?
होय, वर काय नुकसान नाही.
हो, असं माझ्याकडं माझ्या तुम्हाला चहा पाणी व्हायला आता आहे.
नाही नाही, त्यांचं आत बसतंय तिथं. हा, बसते आत.
तिथून गाडी टर्न मारून तुमच्याकडे काय खाऊ घालायचं का?
इथं थोड्याच वेळात आता कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होईल. चटई मांडली तर हे बघा, हे बघू शकताय. आणि डेकोरेशन हे आपलं असं तयार आहे. आणि इकडं महाप्रसादाची तयारी चालू आहे. चटई हातरा लागली तिथं पण. हम्म इथे खाली लाईट नाही का रांगोळीवर एक?
कधी थकणार नाही, शत्रूच्या समोर कधी झुकणार नाही. शपथ आहे आम्हाला या मातीची, मरेपर्यंत जय शिवराय म्हणायला कधी विसरणार नाही. अशा या छत्रपतींचा मावळा आपल्यापुढे प्रात्यक्षिक सादर करतोय.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी हर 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 हर.
विजेसारखी तलवार चालवून गेला. निधड्या छातीने हिंदू हलून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. वि- सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. नाद शिवरायांचा सुटणार नाही, नाद शिवरायांचा सुटणार नाही. धन्यवाद.
नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. काय गोड वाटतंय. माझ्या भगवंताचं भजन आहे, रामकृष्ण हरी भजन आहे, विठ्ठल विठ्ठल भजन आहे. आणि नाहीच नको म्हणा वाटत असेल, माझ्या संतांचं गोड भजन आहे. काय ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. बोला. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
हे संपूर्ण कीर्तन पाहण्यासाठी Prafull Jagtap या युट्यूब चॅनलवर जाऊन हे व्हिडिओ बघू शकता तुम्ही.
हे कीर्तन तुम्हाला कधीही पाहता येईल. त्यांनी त्यांच्या चॅनलवर हे कीर्तन घेतलेलं आहे. तरी या सर्वांचं मी ठिकाणी आभार मानून कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.